हॅलो, तर आज आपण बोलणार आहोत माझ्या आवडत्या सिनेमाबद्दल. म्हणजे सिनेमे हे सगळ्यांच्याच आवडीचे असतात. नाटकापेक्षा जास्त सगळ्यांना सिनेमे आवडतात हेही त्रिकालाबाधित सत्य आहे. पण तरीसुद्धा मला सिनेमात काम करायची इच्छा नसली किंवा नाटक मला जवळचं असलं तरी मला सगळ्यात जास्त आवडलेले असे बरेच सिनेमे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि डोकं बाजूला ठेवून न बघणारा एक पहिला सिनेमा म्हणजे एकदा काय झालं. आपण शक्यतो म्हणतो की गोष्ट सांगताना एकदा काय झालं, तर याच सिनेमातनं एकदा काय झालं अशी गोष्ट उलगडत सांगणारा हा एक सुंदर सिनेमा आहे. म्हणजे त्या नायकाचं, त्या प्रोटोगॉनिस्टचं स्वप्न असतं की त्याला एक अशी शाळा काढायची ज्या शाळेत सगळे असे मुक्तपणे शिकतील, कुठलीही बंधनं नाहीत किंवा कुठल्याही प्रकारे बेंचेस, बाक, वह्या, पुस्तक असं काही नाही. आपण म्हणतो ना निसर्गाच्या सानिध्यात असलेली शाळा किंवा झाडे, वेली, पशुपाखरे यांची दोस्ती करू अशी जी कविता आहे ती तशा टाईप एक साधारण त्याला शाळा काढायची असते. पण तो त्यासाठी झटत असतो. दर आठवड्याला शनिवारी किंवा रविवारी एक कथा घेऊन त्याच्यावर नाटक सादर करत असतो. तर अचानक एक दिवस त्याला एका मोठ्या आजाराशी लढायला नियती प्रवृत्त करते. त्याला अचानक बरेचसे आजार होतात आणि त्या आजारात त्याचं आयुष्य कमी कमी होत जातं. त्याला समजतही नाही की आपण किती दिवस जगणार आहोत, कधी आपला मृत्यू होणार आहे, त्याला काहीच समजत नसतं. आणि त्याचा जो मुलगा असतो त्याच्यासाठी त्याचे वडील प्राणप्रिय असतात. म्हणजे त्याच्या वडिलांनी आज समजा निळ्या रंगाचा शर्ट घातला तर तोही तो निळ्या रंगाचाच शर्ट घालत असतो. समजा काळी जीन्स घातली तर ते तो मुलगाही काळी जीन्स घालत असतो. त्याला बाबांच्या प्रती इतकं प्रेम असतं की बाबा आपल्या आयुष्यातनं नाहीसे झाल्यावर त्याला कसं समजवायचं ह्याच्यासाठी त्याचे आई बाबा, त्याचे आजी आजोबा कायम प्रयत्न करत असतात. अशी साधारण एक गोष्ट आहे. मग नंतर जेव्हा तो प्रोटोगॉनिस्ट त्याच्यात दाखवलाय मृत्युमुखी पडलेला, त्यावेळी त्या मुलाला समजतं की आपल्या बाबांनी आपल्याला सुरुवातीपासून एक अशी छान गोष्ट रंगवून सांगितली आहे आणि त्याची सुरुवात एकदा काय झालं अशी होती. मग तोच मुलगा पुढे मोठा होऊन त्याच्या वडिलांचं ते शाळेचं स्वप्न पूर्ण करायचं ठरवतो. तर या सगळ्या ह्याच्यात एक सुंदर गाणंही आहे, मी आहे श्याम मित्र माझा राम, श्याम जातो शाळेमध्ये राम करतो काम. म्हणजे साधारण ह्याच्यावरून तुम्हाला असं कळलं असेल की श्याम आणि राम हे दोघं एकमेकांचे इतके जिगरी आणि इतके घट्ट दोस्त आहेत की त्यांना आर्थिक परिस्थितीशी किंवा त्यांच्या कुठल्याही सामाजिक, मानसिक, शारीरिक, आर्थिक कुठल्याही परिस्थितीशी त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त आपली मैत्री महत्त्वाची आहे. थोडक्यात काय तर मैत्री असली की कुठल्याही परिस्थिती आपल्यासमोर शून्य होऊन जातात. म्हणूनच मी एकदा म्हटलं होतं, आठवतंय, की जगातलं कुठलंही नातं मैत्रीपुढे शून्य होऊन जातं. त्यामुळे प्रत्येक नात्याला जी नावं असतात, काका, मामा, दादा, हे त्या नात्यातलं वय किंवा अंतर सांगतात. पण मैत्रीचं हे असं नातं आहे की ते नातं सगळी नाती शून्य करून आपल्याला पुन्हा एक छान नातं जॉईन करायला, छान नातं जोडायला मदत करते. थोडक्यात काय, तर मैत्रीवर, एका शाळेवर, एका शिक्षकावर, शिक्षक कसा असावा, बर विद्यार्थी कसा असावा हेही सांगणारं एक छानसं छोटंसं गुपित उलगडणारं हे एक कथानक आहे. बर, तो सिनेमा तुम्ही नक्की बघा. त्याचं नाव आहे एकदा काय झालं. मी थोडक्यात आणि शॉर्टमध्ये सांगायचा प्रयत्न केलाय, तुम्ही ते बघा आणि मग मला सांगा की तुम्हाला त्या सिनेमाबद्दल काय वाटतं, किंवा कदाचित माझा दृष्टिकोन चुकला असेल, तुम्ही तो मला सांगा की तुमचा काय दृष्टिकोन होता आणि अशा शाळेत तुम्हाला जायला आवडेल का, किंवा असं शिक्षण पुढे तुम्हाला घ्यायला आवडेल का, हे तुम्ही मला नक्की सांगा. ओके, सो भेटू पुन्हा माझ्या आवडत्या अजून एका नवीन सिनेमाबद्दल पुढच्या व्हिडिओत. ओके, तोपर्यंत हा सिनेमा बघा, आपण नक्की चर्चा करू. Bye bye.